रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
तर हे कॅन सोडल्यानंतर दोन ते तीन दिवसातच फरक जाणवतोय. माल सेटिंग चांगला व्हायला लागला, शेंडा चालू झाला.
अ, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी गणेश भोसले. मी आज इथं ढोबळी मिरचीचा एक प्लॉट आहे शेतकरी मित्रांचा, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ह्या क्षेत्रामध्ये काय बदल झाला या ढोबळी मिरचीमध्ये. आपण त्यांच्याकडूनच त्यांच्या तोंडून त्यांचा फीडबॅक घेऊया. नमस्कार सर, अ, तुमचं नाव?
नमस्कार, बाळकृष्ण उत्तम बंडगर, मुक्काम होलेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हां,
हे ढोबळी मिरचीला पण ह्यांचं बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे खालून ड्रिपनं दिलं होतं, तर त्याचा असा रिझल्ट आला आहे की पानाची ग्रोथ वाढली, साईज वाढली, झाडाचा शेंडा चालू झाला आहे, फुलकळी चा चांगली निघाली आणि कलर शायनिंग चांगले येते, चकाकी येते.
चकाकी वगैरे चांगली आहे.
तुम्हाला रासायनिक आणि आपल्या प्रोडक्टमध्ये काय थोडासा असा म्हणजे नवीन काय वेगळा बदल दिसतो या प्लॉटमध्ये?
रासायनिकचा रिझल्ट आणि ह्याच्या रिझल्टमध्ये बघितलं तर ही कॅन सोडल्यानंतर दोन ते तीन दिवसातच फरक जाणवतोय, शेंडा ही चालू होतोय.
हां,
रासायनिकमध्ये इतके लवकर रिझल्ट नाही दिसत.
म्हणजे जो पिवळा प्लॉट दिसतोय तिथे तुम्हाला हिरवळपणा असा चांगला दिसतोय किंवा ग्रीनरी चांगली येते, पुन्हा फ्रूटची साईज आणि शाईनमध्ये पण बदल दिसतोय.
हम्म, आता ग्रीनरी ही चांगली आली, चांगली आली. बदल बदल बदल
ठीक आहे, आणि जास्त फुलांच्या कळ्या पण सुटायला लागलेल्या आहेत.
हो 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 माल सेटिंग चांगला व्हायला लागला, शेंडा चालू झाला आहे.
हां,
तुम्हाला सर ह्या पिकामध्ये समस्या कोणत्या कोणत्या येतात?
आम्हाला ह्याच्यात ब्लॅक थ्रिप्स म्हणा, माईट, मर, भुरीचा ह्या समस्या येते, त्या ड्रॉपिंगचं जास्त येतो.
बर बर ड्रॉपिंगच्या समस्या येते.
हां
बर,
तुम्ही आपलं त्याच्यासाठी निमकरंज आणि गटमुट निमची एक फवारणी घेतली, त्यात तुम्हाला काय?
हा एक फवारणी घेतली आहे, फवारणी घेतल्यानंतर चांगला रिझल्ट दिसला, थ्रिप्स दिसतच नाही.
हां,
इतर शेतकरी आहेत जे बाबा हे पिकं काढतात त्यांना तुम्ही काय सल्ला काय द्याल?
जे ह्यांचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत ना त्याच्यामुळं कितीही टेम्परेचर असलं काय असलं तरी इतकं म्हणजे झाडांना ट्रेस येत नाही, काय नाही, व्यवस्थित त्याची वाढ होते, सगळी फुलकळी ही व्यवस्थित लागते. हां, फळं फळाची साईज बघू शकताय, फळं बघू शकताय.
हे जे केलं आहे सर तुम्ही डबू ढोबळी मिरचीचं, त्याला नॉर्मली किती खर्च केला आहे तुम्ही?
ह्याला एकरी एक सहा साडेसहा लाख रुपयापर्यंत खर्च येतोय.
बर, स्ट्रक्चरला किती खर्च केला?
हा स्ट्रक्चरला स्ट्रक्चर शेड म्हणजे हे नेटची जाळी, लाकडी बांबू, तार, ठिबक आहे, मल्चिंग आहे, बेसल डोस आहे, रोपाची कॉस्ट आहे, म्हणजे हे सगळं बघता सहा साडेसहा लाख रुपये मजूर आहे त्याला.
बर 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 तुम्ही ह्या पूर्ण जो प्लॉट आहे तुमचा, ह्याला खता खतासाठी तुम्ही किती खर्च करता हो? पूर्ण सीझनमध्ये?
खतासाठी पूर्ण सीझनमध्ये एक नुसत्या लिक्विड खतासाठी पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो याला.
बर, तुमचा सीझन किती दिवस चालतो?
हे सीझन सहा सात महिने चालतो.
सहा सात महिने चालतो.
हो,
त्यामध्ये किती हार्वेस्टिंग होतात तुमचे?
आठवड्यातून दोन किंवा तीन पण कधी कधी होतात, जसं त्याला माल लागण्यावरती आहे.
बर.
पण आठवड्यातून दोन तर कंपल्सरी धरले तर महिन्याला एक आठ आठ ते नऊ तोडणे होते त्याचे.
सरांना आपण जसा बायोसमृद्धी तरकारी स्पेशल असं एक प्रोडक्ट आपण सरांना वापरायला दिलेलं, तर त्याचा असा आपण एक जबरदस्त रिझल्ट पाहतो या प्लॉटमध्ये की हिरवी हिरवगारपणा जिकडे तिकडे दिसतोय आपल्याला प्लॉटमध्ये. पिकाचे फ्रूटचे साईज म्हणा, सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने दिसतात. आणि सरांनी हे वापरून बघितल्यानंतर सरांना एक चौथ्या पाचव्या दिवशी ह्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त दिसायला लागलेला आहे. सरांनी ह्याच्यामध्ये प्लॉटमध्ये फवारणीसुद्धा केली आणि आपलं प्रोडक्ट खालून पण सोडलेलं आहे ड्रीपद्वारे. तर अशा पद्धतीनं खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे प्लॉटला. तर सर मी तुम्हाला विचारतो की हे प्रोडक्ट आपलं इतर कृषी मित्रांना वापरण्यासारखं कसं वाटतंय तुम्हाला? तुमचा फीडबॅक सांगा.
नाही, चांगलं आहे, चांगलं.
समाधानी आहेत का तुम्ही?
हां, समाधान आहे, चांगलं आहे प्रोडक्ट.
समाधानी आहात ना? तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की हे वापरलं पाहिजे कसं?
हे वापरले पाहिजे.
हां, आणि खर्चाचं प्रमाण कसं आहे?
खर्च खर्च बी कमी आहे ह्याला, औषधं स्वस्त आहेत आणि रिझल्ट चांगला आहे.
हां, रिझल्ट चांगला आहे, बरोबर. म्हणजे कमी खर्चात तुम्ही
आणि रिझल्ट आपल्या डोळ्यानं दिसतोय.
हां जे कमी खर्चात तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता ही अशी हमी तुम्ही देऊ शकता.
देऊ शकतो.
ओके. जसं सरांनी सांगितलं की आपले रामा ॲग्रोटेकचे जे काय प्रोडक्ट्स आहेत, बायोसमृद्धी असेल वगैरे काय, जर हे कोणाला आपल्या जवळ आसपासच्या शेतकरी मित्रांना हवे असेल तर आपले सचिन माने प्रतिनिधी ह्या भागात काम करत आहेत, तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करावा.
नमस्ते, मी सचिन माने, प्रतिनिधी रामा ॲग्रोटेक. तर आपण आता सातारा जिल्ह्यामध्ये रामा ॲग्रोटेकचं काम चालू केलेलं आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण सातारा तालुका असेल, कराड तालुका असेल, कोरेगाव तालुका असेल, तर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून आपल्या शेतीमध्ये जर आपल्याला आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर अवश्य एकदा वापरा आणि रिझल्ट मिळवा. तुम्हाला जर प्रोडक्ट हवे असेल तर स्क्रीनवरती माझा नंबर शेअर केलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स वापरून जो काय विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे तुमचं पण खूप खूप आभारी आहेत. दिलेल्या माहितीबद्दल सर आपले पण मनापासून आभारी आहे.